मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
कराड येथील पालिकेतून बदली झालेले मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्यासह चौघे जण लाचलुचपतच्या जाळ्यात सापडले आहेत. बांधकाम परवान्यासाठी दहा लाखांच्या लाचेची मागणी करून पहिला हप्ता म्हणून पाच लाख रुपये स्वीकारताना दोघांना साताऱ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सोमवारी रात्री सापळा रचून ताब्यात घेतलाय. या प्रकरणात मुख्याधिकाऱ्यांसह चौघांवर कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मुख्याधिकारी शंकर खंदारे, सहाय्यक नगर रचनाकार स्वानंद शिरगुप्पे, बांधकाम विभागातील कनिष्ठ लिपिक तौफिक शेख आणि अजिंक्य देव अशी या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यापैकी स्वानंद शिरगुप्पे आणि तौफिक शेख या दोघांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान मुख्याधिकारी शंकर खंदारे यांची नुकतीच बदली झाली आहे. वीस मार्च रोजी त्यांनी कराड पालिकेचा पदभार सोडला. मात्र तरीही खासगी इसम अजिंक्य देव याच्यामार्फत त्यांनी संबंधित बांधकाम व्यावसायिकाच्या बांधकाम परवान्याबाबतच्या चलनावर सह्या केल्याचं लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांना आढळून आलं. त्यामुळे मुख्याधिकारी खंदारे यांच्यासह ती इतर तिघांवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.